आणि त्याच्यातून बरीच मार्गदर्शक तत्व. आता she box कुठून आलं कोणाला माहितीये का? She box कुठून आलं? She box ऐकलंय सगळ्यांनी? कुठून आलं she box? She box आता आलंय का? 2017 मध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी she box आणलं होतं. त्याच्यानंतर ते फंक्शनल नव्हतं she box, म्हणजे लोक रजिस्टर करायचे पण ते फंक्शनल नव्हतं. डिसेंबर 2024 मध्ये मागच्या वर्षी सुप्रीम कोर्टनी सांगितलं की असा एक मेकॅनिझम आणा की महिला तिथे तक्रार रजिस्टर करू शकतात. तेव्हा गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी सांगितलं की आमच्याकडे she box आहे, जे 2017 मध्येच आम्ही आणलेलं आहे आणि त्याचं पुनरुज्जीवन झालेलं आहे आता सध्या. तुम्ही लोक ऍक्सेस करता का she box? नाही करत? काय she box माहितीये का?
नाही मॅडम, कोणाला माहिती नाही. ज्यांच्याकडे चार्ज देण्यात आलाय त्यांनाच माहिती आहे.
हा,
बाकीच्यांकडे सगळ्याकडे डीव्हीचा चार्ज आहे, संस्थेचा चार्ज आहे. त्याच्यामुळे शी बॉक्सबद्दल एवढं कोणाला माहिती नाही.
माहिती नाहीये. पण जिथे ज्या जिल्ह्यांमध्ये प्रोटेक्शन ऑफिसर्स किंवा संरक्षण अधिकारी हे काम बघत नाही तिकडे कोण बघतं मग?
जिल्ह्याचे परिवीक्षा अधिकारी किंवा ॲडिशनल चार्ज दिला असेल त्याला तो बघतो.
ओके, पण काही जिल्ह्यांमध्ये प्रोटेक्शन ऑफिसर्स बघतात, राईट? मग जिथे बघतात त्यांना माहितीये का काय आहे she box? तुम्ही सांगू शकता का सर्वांना? इकडे येऊन सांग की she box काय आहे, सांगा. तुम्हाला जे माहिती आहे ते सांगा सर्वांनी, प्लीज ऐका.
शी बॉक्समध्ये आपल्याकडं ICCची संख्या लिहितोय आपण. त्यामध्ये अध्यक्षांचं नाव, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, सचिवांचं नाव, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि त्यांचा ईमेल ID. शी बॉक्समध्ये स्थानिक तक्रार निवारण समितीच्या डिस्ट्रिक्ट ऑफिसरचं पण नाव लिहिलेलं असते, त्यांची माहिती संपूर्ण असते. जिल्ह्यामध्ये किती अंतर्गत तक्रार समिती गठीत झाली त्याची माहिती आहे. आणि आता मॅडमनी सांगितलं तसं ऑनलाईन कंप्लेंट रजिस्टर करायची तिथं सोय करून दिलेली आहे.
Thank you. She box basically एक ऑनलाईन पोर्टल आहे, मेकॅनिझम पोर्टल आहे बेसिकली. आणि त्या पोर्टलवरती आता गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने कंपल्सरी केलेलं आहे सर्व आस्थापनांना रजिस्टर करण्यासाठी, आणि आस्थापनांनी त्याच्यावर रजिस्टर करायचंच आहे, त्या बरोबरीने महिला त्याच्यावर तक्रारही दाखल करू शकतात. पण दाखल केलेली तक्रार अंतर्गत समितीकडे जाणार आहे किंवा लोकल कमिटीकडे, ज्याचं ज्युरिस्डिक्शन असेल तिथे जाणार आहे.